आज आपण देवडांगर भोपळ्याचे रायते करणार आहोत. तर हे महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थापैकी भोपळ्याला खूप महत्त्व आहे. तर हा भोपळा जो असतो ना, खूप आरोग्यदायी असतो. या आपल्या जेवणामध्ये, आहारामध्ये नेहमीच आपण ह्याचा उपयोग केला पाहिजे. अधूनमधून आपण ह्याचा समावेश केला पाहिजे. तर यापासून आपण भाज्या करतो, रायते केले जातात. हा जो आहे भोपळा, हा वाफवून घेतल्याशिवाय खाता येत नाही, कारण हा निबर असतो खूप, त्यामुळं हा वाफवूनच घेऊन खायचा. आज आपण देवडांगर भोपळ्याचे रायते करणार आहोत. भोपळ्याचा वापर जेवणात नेहमी केला पाहिजे. हा भोपळा वरून पांढऱ्या कलरचा असतो आणि आतून हा असा पिवळसर कलरचा आणि चकचकीत, पांढरा आणि चकचकीत असतो हा भोपळा. आणि चिरल्यानंतर ह्याच्या फोडी असा पिवळसर कलरमध्ये दिसतो. त्याच्यावरून आपण ओळखलं जातं आपल्याला की हा देवडांगर भोपळा आहे. तर आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आता त्यासाठी लागणारं साहित्य, आपण एक पातेलभर भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर भोपळा साफ केला, स्वच्छ केला, बिया काढल्या, वरचं पांढरं सालपट त्याच्या काढलं असं टरफल, आणि आपण हा चिरून घेतलेला आहे साफ करून. त्याच्यासाठी लागणारी धने जिऱ्याची पूड आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, थोडीशी चिमूटभर साखर आहे, दही आहे, हे तिखट आहे थोडंसं, जिरे पण आहेत फोडणीसाठी, आणि हे मोहरी आहे. आणि यामध्ये आपण ह्याच्यामध्ये मोहरी पूड घेतलेली आहे आपण, ह्याच्यामध्ये मिरे पूड घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कूट घेतलेलं आहे शेंगदाण्याचं, आणि आपल्याला तेल पण घ्यायचं आहे. तर हे झालं साहित्य आपलं. आपण गॅस चालू केलेला आहे, फ्लेम चालू केली आहे. आता कढई ठेवलेली आहे आपण तापायला, त्यामध्ये आपण तेल टाकू फोडणीसाठी. रायत्याची फोडणी करून घेऊ आपण. अंदाजेच आपण तेल टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता, तुम्हाला थोडंसं जास्त लागत असेल तर. आता तेल तापलं की आपण मोहरी टाकणार आहोत. आता आपलं तेल तापलेलंच आहे, आपण एक मोहरी टाकून बघू. हे काय आपलं छानच तेल तापले. आपण आता मोहरी टाकून घेऊ. त्यासाठी मोहरी तडतडली की आपण जिरे टाकणार आहोत. हे आपल्याला आता भोपळा टाकायचा आहे. आपण असा चांगला असा परतून घ्यायचा आपल्याला.
आता हे मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं हे होऊ द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे ह्याला चांगलं आपल्याला. तर हे मऊ होईपर्यंत आपण ह्याला असंच गॅसवर, चालू गॅस ठेवून आपण वाफवून घेऊ. आता याच्यावर झाकण पण ठेवलं तर पटकन मऊ होते बरं का, त्याच्यावर जर झाकलं तर. आणि तुम्ही असं उघडं जरी करून वाफ येऊ दिली तरी सुद्धा होतंय, पण थोडासा वेळ लागतो, तसं सुद्धा होतंय. खूप छान होत आहे रायते आपले. आता आपल्याला लवकर वाफ येण्यासाठी आपण झाकण ठेवूयात थोडं. आता आपण हे झाकण काढूया, ह्यांना वाफ आली का बघूया. असे अधूनमधून आपल्याला सारखं ताट काढून फोडी मऊ होईपर्यंत आपल्याला हे असं हलवून घ्यावं लागतं. याचा आपण आहारामध्ये सॅलड म्हणून सुद्धा उपयोग केला जातो, पण बीपी शुगरवाल्याला सुद्धा हे खूप छान असतं. पण कमी तेल टाकायचं, कूट टाकायचं नाही, दही टाकायचं फक्त आणि मीठ कमी टाकायचं. मग हे बीपी शुगरला सुद्धा फार पौष्टिक आहे. पण हे जे हे जास्त हेवी जे पदार्थ आहेत ते वापरायचे नाहीत त्यामध्ये आपण. कूट वगैरे असं तेलकट हे वगैरे असं कमी घ्यायचं त्याच्यामध्ये. तर हे असं अधूनमधून हलवायचं आणि झाकून ठेवायचं. त्याला 15 ते 20 मिनटं लागतात फोडी मऊ व्हायला. अशा प्रकारे आपण झाकून ठेवूया. आता आपण हे ताट काढूया त्याच्यावरचं, त्याला हलवून घेऊ. आपल्या फोडी मऊ झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता फोडी आपल्या मऊ झाल्यात. याला असं पाणी अजिबात लागू द्यायचं नाही, पण पाण्याचा अंश नकोच आहे. तर ह्या नुसत्या तेलात परतून घ्यायच्या, छान परतल्या जातात. 15 मिनटं लागतात त्याला परतायला फोडणीत घातल्यापासून, आणि 15 मिनटं असे इतर 15 मिनटं लागतात त्याला. असं 30 मिनटामध्ये आपले रायते तयार होतात. हे भोपळ्याचे रायते आपले आता तयार होईल. आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि गॅस बंद करून टाकू. सगळं काढून घेऊ असं आपण. आता आपण हे परतलेले यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. हे भोपळ्याचं आपण काढून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण हे रायत्यामध्ये रायतं तयार करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण दही घालून घेऊ. हे दही याला घालू थोडीशी आपण साखर चिमूटभर, याला थोडंसं आपण मीठ घालूया चवीपुरतं. थोडीशी जिरे धने पूड आपण घालूया.
थोडंसं आपण तिखट घालणार आहोत. तिखट नाही घातलं तरी चालते, आपल्याकडं मिरेपूड आहे त्यामुळं तिखट नाही घातलं, कमी तिखट खाणाऱ्याने नुसती मिरेपूड टाकली तरी चालते. ही मिरेपूड मी थोडीशी टाकायलेली त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं तिखट आपण कमीच टाकायचं, मिरे खूप तिखट असतात. आता आपण ह्याला टाकू थोडीशी कोथिंबीर. आता ही मोहरी पूड टाकणार आहोत थोडे आपण. ही मोहरी पूड रायत्याला टाकतात, मोहरी पूड चव फार छान येते त्याने. आता त्याला टाकणार आहोत आपण थोडंसं थोडंसं कूट टाकणार आहोत, थोडं हे कूट. आणि आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हा आपला कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आपले रायते किती सुंदर झालेले आहे. खूप हे स्वादिष्ट लागतं खायला, खूपच रुचकर असतं आणि हेल्दी पण असतं खूप. आणि करायला सुद्धा मैत्रिणींनो किती झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपला अर्ध्याच तासात तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की हे गडबडीच्या वेळी पण करू शकता, फार वेळ पण लागत नाही. तर हे नक्की करून पहा मैत्रिणींनो. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप आभार. तर नक्की तुम्ही करून पहा. हे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.